पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. राम लक्ष्मण सीता जानकी पुढे उभे हनुमान. अयोध्येमध्ये राज करती रामकृष्ण भगवान. अयोध्येमध्ये राज करती रामकृष्ण भगवान. राम लक्ष्मण सीता जानकी पुढे उभे हनुमान. अयोध्येमध्ये राज करती रामकृष्ण भगवान. अयोध्येमध्ये राज करती रामकृष्ण भगवान. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाच पांडव सहावी द्रौपदी धर्मराज थोर. धर्मराज थोर भीमाच्या गदा खांद्यावर. धर्मराज थोर भीमाच्या गदा खांद्यावर. पाच पांडव सहावी द्रौपदी धर्मराज थोर. धर्मराज थोर भीमाच्या गदा खांद्यावर. धर्मराज थोर भीमाच्या गदा खांद्यावर. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे मृदुंग वाजे वीणा वाजे झुणझुणा. टाळ वाजे मृदुंग वाजे वीणा वाजे झुणझुणा. ज्ञानेश्वरांची पालखी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा. ज्ञानेश्वरांची पालखी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा.
टाळ वाजे मृदुंग वाजे वीणा वाजे झुणझुणा. टाळ वाजे मृदुंग वाजे वीणा वाजे झुणझुणा. ज्ञानेश्वरांची पालखी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा. ज्ञानेश्वरांची पालखी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. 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 धन्यवाद.